योगेश घोलप यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात. नाशिकरोड पूर्व भागात आघाडी. देवळाली विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बबनराव घोलप यांनी देवळाली मतदारसंघातील प्रचाराला दणक्यात सुरुवात केली असून त्यांच्या पारड्याला मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळताना दिसत आहे. त्यांनी आज नाशिकरोड पूर्व भागातील प्रसादधूनी येथे दर्शन घेऊन प्रचाराचे श्रीगणेश केलंय. त्यानंतर बनकरमळा, नानाबाबा चौक, शिवारी बाबा चौक, दत्तनगर, हनुमान चौक, भगवा चौक, चेहडी जकातनाका, चेहडीगाव, सामनगाव, हनुमान मंदिर, स्वराज्यनगर, चाडेगाव, चाडेगाव राजवाडा, Koliwada, Jadhavwadi, polytechnic college, Ashwini colony, Samangaon road, Sinnar Phata अशा विविध भागातून प्रचार रॅली काढण्यात आली. प्रचारामध्ये मतदारांनी घोलप यांचं विविध ठिकाणी जोरदार स्वागत केलं. महिलांनी त्यांना ओवाळून त्यांच्या विजयासाठी शुभेच्छा दिल्या. माजी आमदार योगेश घोलप यांना सर्वत्र फुलांची उधळण आणि पुष्पहारांनी सत्कार करण्यात आला. या ठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. नाशिकरोड पूर्व भागातील शेतकरी, कामगार, व्यापारी, उद्योजक या समाज घटकांमध्ये घोलप यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. याच परिसरात शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो आणि अनेक शिवसेना नगरसेवक या भागातून निवडून आलेले आहेत. त्यामुळे येथील मतदारांनी घोलप यांना समर्थन दर्शवित भरघोस मतं मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. घोलप यांचा शांत स्वभाव आणि स्मित हास्यामुळे मतदारांमध्ये त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत आहे. माजी मंत्री बबनराव घोलप आणि योगेश घोलप यांनी देवळाली मतदारसंघात सात धरणे बांधली असून पाणी प्रश्न सोडवणे आणि गाव तेथे मंदिर ही संकल्पना प्रत्यक्षात आणत गावागावात विकास कामे केली आहेत. यंदा संपूर्ण देवळाली मतदारसंघात शिवसेनेची मशाल पुन्हा पेटली असून घोलप यांना विधानसभेत पुन्हा पाठवण्याचा निर्धार गावकऱ्यांनी व्यक्त केला आहे. मतदारांच्या आशीर्वादाने घोलप यांना विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी आणि स्थानिकांनी एकत्र येत समर्थकांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, नाशिक.
देवळाली मतदारसंघात होऊ घातलेल्या या विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने आज वार्ड क्रमांक बावीस आणि एकोणीसमध्ये सर्व शिवसैनिक अत्यंत जोराने कामाला लागलेले आहे आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये बबनराव घोलप नाना यांनी अत्यंत जनतेशी चांगला संपर्क ठेवलेला आहे. कुठेही पैशाची अपेक्षा केली नाही, कुठेही टक्केवारीची अपेक्षा केलेली नाही. म्हणून या टायमाला बापूच्या मागे भरपूर जनता आहे. बापूला या टायमाला जनता निवडून देईल आणि बापू प्रचंड मताने देवळाली मतदारसंघात निवडून अशी मी सगळ्यांच्या वतीने अपेक्षा करतो आणि शंभर टक्के निवडून येणार म्हणजे येणार.
मध्ये आज माननीय योगेशजी घोलप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार, यांचे झंझावता दौरा या ठिकाणी अ, सकाळपासून सुरुवात आहे. अतिशय उत उतंड प्रतिसाद पब्लिकचा, मतदारांचा त्यांना मिळतोय आणि सर्व जनता प्रभाग क्रमांक एकोणावीसशे लोक रस्त्यावरती आहे आणि त्यांना आशीर्वाद देत आहे आणि वीस तारखेला खऱ्या अर्थाने मतारूपी त्यांना आशीर्वाद देऊन अ, येणाऱ्या विधानसभावर शिवसेनेचा भगवा निश्चित फडकेल आणि देवळाली विधानसभेतला शिवसेनेचा आमदार हा विधानसभेत या मतदारांच्या रूपाने दिसेल एवढी मला खात्री आहे.
जय महाराष्ट्र. आपल्या देवळाली मतदारसंघातील महाविकास आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय योगेश बबनराव घोलप यांचे प्रचारार्थ प्रभाग क्रमांक बावीस व प्रभाग क्रमांक एकोणावीस नाशिक रोड पूर्व भागामध्ये आज त्यांच्या प्रचारार्थ भव्य अशी सर्व शिवसैनिकांची, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची प्रचार रॅली सुरू आहे. अतिशय उत्साह सर्व मतदारांमध्ये आहे आणि तोच उत्साह येत्या वीस तारखेपर्यंत सर्वांचा राहील अशी आशा आम्हाला आहे. कारण की ही लढाई जी आहे ही लढाई आहे एकनिष्ठ विरुद्ध गद्दारांची. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीत जो खंजीर खुपसला आहे त्याचा बदला घेण्याची ही वेळ आलेली आहे. तसेच आमचे महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना कशा प्रकारे दगा दिलेला आहे, आपल्याच लोकांनी त्याचा बदला घेण्याचा, त्याचा सूड घेण्याचा आपण लोकसभेमध्ये भरभरून दिला आहे महाविकास आघाडीला, पण विधानसभेतही कोणतीही कसर न ठेवता महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आपण भरघोस मतांनी निवडून द्यायचे आहे. तसेच आमच्या देवळाली मतदारसंघातील तरुण तरुण तडफदार उमेदवार योगेश बबनराव घोलप यांचा अनुक्रमांक आहे चार. चार नंबरचं मशाल निशाणी समोरचं बटन दाबून आपण भरघोस मतांनी योगेश बबनराव घोलप यांना निवडून द्यावे ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो, आव्हान करतो व येत्या वीस तारखेला आपण कुठल्याही भूलथापांना बळी न पडता जास्तीत जास्त मतदान आपल्या भागातील कसं होईल याकडे आपल्या सर्वांनी लक्ष देऊन आपण मतदानरूपी आशीर्वाद आमच्या योगेश बापूला द्यावे ही सर्वांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.